लय भूक लागली हो बाई मले, काही खाले असन तर देवो बाई. पासून काहीच खाल्लं नाही मी.
तुम्हाला खायला पाहिजे का? ए माही, त्या आजीबाईसाठी आणवर काहीतरी खायला.
अरे काय या भिकाऱ्यांना खायला देते, राहू दे ना.
खूप थंडीचे दिवस आहे हो बाई, आता ब्लँकेट मँकेट असन तर दे जो बाई अंगावर.
खायला मागते तर मागते, अंगावरही मागते.
तसं नसते, गरिबांना द्यावं लागते. उद्या मीच जाते, घेऊन येते.
बाई, इकडे ये जाऊ बाई जराशा. बाई, तू लय दयावान हास हो बाई. माझे घर लय दूर आहे बाई. आजच्या दिवस मी ह्या तुमच्या वसरीत झोपतो बाई, एखादं कंबल द्यान तर उद्या चालली जाईन बाई मी.
खायलाही मागते, अंगावर ब्लँकेट पण मागते आणि झोपायसाठी जागाही मागते.
जाऊ दे ना, आपली जागा रिकामीच आहे, झोपतील त्या, खालीच आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
बाई, आजी, आजी, आई, आई.
काय झालं का? काय झालं बाई? अगं चल लवकर, यांना दवाखान्यात घेऊन जाऊ, चल लवकर.
ते तुम्हाला सुट्टी पाहिजे का तुम्हाला?
डॉक्टर, इकडे इकडे, पेशंट अर्जंट आहे. एकदम बेहोश पडल्यासारख्याच झाल्या, अचानकच चक्कर येऊन पडल्या.
यांना थोडीशी पडल्यामुळे घबराट झालेली आहे, तर यांना 5-6 दिवस ॲडमिट ठेवावं लागते. गोळ्या औषध लिहून देतो, त्यांची काळजी घ्या बरं.
चालेल.
कुठं आली मी?
घाबरू नका, तुम्हाला सरकारी दवाखान्यात आहे. तुम्ही चक्कर येऊन पडल्या होत्या ना.
बापरे, हो का? आजी, तुला तर राहाले भेटते, खाले भेटते आणि ब्लँकेटही भेटते आणि 5-6 दिवस राहाले भेटते. तर आम्ही चाललो.
No, no.